माझं सोलापूर न्यूज चॅनल.
शेतकऱ्यांचा माल कमी भावात घेऊन जास्त भावाने विकणारा व्यापारी मात्र आज मालामाल होत आहे, तर आपला शेतकरी मात्र दिवसेंदिवस कंगाल होत चालला आहे. याला जबाब याला जबाबदार आपणच आहोत, कारण आपल्या शेतकऱ्यांना पिकवायची लाज नाही तर विकायची लाज वाटत असल्याचे मत शेतीमध्ये क्रांती घडवून आणणारे राष्ट्रपती पारितोषिक विजेते अभिनव फार्म्सचे ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष ज्ञानेश्वर बोडके यांनी बोलताना व्यक्त केले. एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा सागर सिमेंटचे मुख्य व्यवस्थापक महादेव कोगनुरे व मित्र परिवार यांच्या वतीने आज निर्मिती लॉन्स, नडगिरी पेट्रोल पंप, विजापूर रोड, सोलापूर येथे सेंद्रिय व जैविक शेतीविषयक भव्य शेतकरी मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना ज्ञानेश्वर बोडके हे बोलत होते. यावेळी व्यासपीठावर एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे व मान्यवर उपस्थित होते. या मार्गदर्शन शिबिराला अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर व शहरातील महिला व पुरुष शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझं सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.